श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी.
कसे आहात? आनंदी आहात ना? आनंदीच राहत जा. तर मी आज करणार आहे कारल्याची भाजी, ती पण रस्स्याची. त्याच्यासाठी मी घेतले आहेत दोन कांदे, बारीक चिरून घेते. सुकी मोकळी भाजी आपण नेहमीच करतो कारल्याची, पण रसाभाजी पण खूप छान होते, अजिबात कडू होत नाही. मी करते या पद्धतीने करून बघाल, कडू होत नाही, ती छान होते. कारल्याची भाजी आवडत नसली तरी आठवड्यातून एकदा तरी खाल्लीच पाहिजे. कांदे माझे चिरून झालेले आहेत, थोडा जास्तीच कांदा टाकावा कारल्याच्या भाजीत. आता मी कारले चिरून घेते, गोल चकत्या करून घेते कारल्याच्या आणि त्याच्यामध्ये ज्या बिया होत असतात त्या बिया काढून घेते. जर एकदम कोवळं असलं कारलं तर बिया काढायच्या नाहीत. कारल्याच्या भाजीत नेहमीपेक्षा थोडासा जास्त कांदा टाकला तर ती भाजी कडू होत नाही, तिचा कडूपणा थोडा कमी होतो. तेलावर परतलेली भाजी केली तर आपण त्या त्याच्यात कमी कांदा टाकला तरी ती भाजी छान होते. आपण तिला नुसते तेलावर परततो, पण रस्स्याची करायची असली तर त्याच्यात थोडा कांदा जास्त टाक टाकावाच लागतो. मग भाजीत आपण चिंच, गूळ, आमचूर पावडर टाकून त्याचा कमी कडूपणा कमी करतो. आता बाजारात कारले खूप छान मिळतात, कोवळी आणि छान हिरवे हिरवे कारले, ताजे ताजे. आता मला आठ दिवस ठेवावे लागतात तर मी त्यांना अशी स्टोअर करून ठेवते. एका कपड्यामध्ये गुंडाळते आणि प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवून देते, म्हणजे ते आठ दहा दिवस चांगले फ्रीजमध्ये राहतात. आता ह्या कारल्यांना आठ दिवस झालेले आहेत, बघा किती छान आहेत अजून, आणि अजून अर्धे कारले ठेवलेले आहेत मी. आठवडाभर भाजी पुरली म्हणजे खूप झाली आपल्याला. मला इकडे जवळपास भाजी ताजी मिळत नाही, नाहीतर एवढी स्टोअर करून ठेवत नाही मी. मला आठवडाभरच भाजी, आठ दहा दिवस भाजी ठेवावी लागते. कारल्याच्या बिया काढून कारले चिरायला पुष्कळ वेळ लागतो. आता लसूण सोलून घेते आणि बारीक बारीक चिरून घेते, कारण कारल्याच्या भाजीमध्ये मी हा मसाला नाही घालणार. याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद, धणेपूड, जिरेपूड आणि आमचूर पावडर वगैरे टाकली, पाणी टाकलं की त्याचा असा अंगाबरोबर रसा छान होतो. म्हणून मी दुसरं वाटण काही टाकणार नाही कारल्याच्या भाजीत. भाजीची तयारी आता सगळी झालेली आहे. आपण आता भाजी फोडणीला घालून घेऊ. भाजी फोडणीला घालायच्या पहिले कारल्याच्या फोडींमध्ये मीठ टाकून मीठ सगळ्या फोडींना चांगलं चोळून घ्यायचं आणि पाच दहा मिनटं ठेवून द्यायचं आणि नंतर ते कारले चांगले धुवून घ्यायचे, त्याचं कडू पाणी निघून जातं.
कारले मिठामध्ये मुरतात तोपर्यंत मी पोळ्या करून घेते.
चार पोळ्या काकांना डब्यात देते म्हणून चार पोळ्या करून घेते आणि बाकीच्या मग नंतर करेल.
पोळ्या झालेल्या आहेत काकांच्या डब्यापुरत्या.
बाकीच्या राहिलेल्या पोळ्या मी नंतर करेल. आता कारल्याची भाजी फोडणीला घालून घेऊया आपण.
शेगडीवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची.
मोहरी तडतडल्यावर
अर्धा चमचा जिरं घालायचं.
चिमूटभर हिंग घालायचा. आता बारीक चिरलेला लसूण घालून लसूण थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण परतलेला आहे. आता त्याच्यात चिरलेला कांदा टाकायचा आणि पुन्हा परतून घ्यायचं. थोडंसं कांदा नरम होईपर्यंत परतायचा. कांदा नरम झालेला आहे. आता ह्याच्यात कारल्याच्या फोडी टाकून परतून घ्यायचं चांगलं. ह्याला तेलामध्ये पहिले परतायचं छान आणि झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. कारल्यामधलं पूर्ण कडू पाणी सुकवून टाकायचं तेलामध्ये कांद्यासोबत परतून परतून त्याला, म्हणजे त्याचा कडूपणा जातो. आणि राहिलंही थोडंफार तर मग कारलं तर कडूच असतं. हा गमतीचा भाग आहे, नाही राहत कडू कारलं, पूर्ण त्याचा कडूपणा निघून जातो आणि छान छान भाजी होते त्याची. आता झाकण काढून बघायचं, कारल्याचं पाणी सुकलेलं असेल सगळं, फक्त तेलच असेल आता कारल्यात. आता भाजीमध्ये आवडीनुसार तिखट टाकायचं, पाव चमचा हळद टाकायची, धणे जिरे पावडर टाकायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. सुरुवातीला आपण टाकलेलं होतं तर थोडं टाकायचं. भाजी जर जास्त तिखट केली तर मीठ थोडं जास्त लागतं, जर आपण नॉर्मल केली तर तिखट जास्त लागत नाही. आता पाणी टाकायचं, थोडा अंगाबरोबर रस्सा ठेवायचा आहे मला, म्हणून मी त्याच्यात पाणी घातलेलं आहे जास्त. आता चवीनुसार साखर टाकायची, साखर चांगली मिक्स करून घ्यायची भाजीमध्ये. आता आमचूर पावडर टाकायची, ही पण छान मिसळून घ्यायची. कोणतंही वाटण घातलं नाही तरी हा याचा अंगाबरोबरचा रसा छान घट्ट होतो. आता झाकण ठेवून शिजू द्यायचं भाजीला.
पाच मिनिटांनी झाकण काढून भाजीला पुन्हा पाहायचं. याच्यात थोडं पाणी उरलेलं आहे, पाणी टाकलं होतं त्यातलं अर्धं पाणी आटलेलं आहे भाजी शिजायसाठी. आता गरम मसाला टाकायचा, भाजीला एकसारखं करून घ्यायचं. थोडंसं पाणी राहिलेलं आहे याच्यात, मला एवढाच रसा ठेवायचा आहे, ह्याला जास्त पातळ नाही करायचा, अंगाबरोबर रस्सा ठेवायचा आहे. भाजी शिजलेली आहे, कारले छान नरम झालेले आहेत. आता झाकण ठेवून गॅस बंद करून द्यायचा. भाजी तयार झालेली आहे.
तयार आहे कारल्याची स्वादिष्ट भाजी. या प्रकारे तुम्ही करून बघा, तुम्हाला भाजी अजिबात कडू लागणार नाही. भाजी कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा.